लातूर शहरात दहशतीचे वातावरण कायम. एका तरुणास तलवारीने मारहाण. लातूर शहरातली दहशत संपता संपत नाहीये. कोयता गँगच्या दहशतीनंतर आता लातूर शहरातील LIC colony भागातील नाईक चौकात एका तरुणाला 4 ते 5 जणांनी मिळून तलवारीने मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. LIC colony भागात राहणाऱ्या नागेश सारगे यांनी काही दिवसापूर्वी त्याच्या मित्राकडून काही पैसे हात उसने म्हणून घेतले होते. त्यानंतर काही दिवसांनी त्या पैशांची परतफेड देखील केली होती. मात्र त्या पैशांचे व्याज दे म्हणून त्याच्या मित्राने अन्य काही जणांसोबत मिळून नागेश सारगे यांना चक्क तलवारीने मारहाण करत गंभीर जखमी केलंय. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून नागेश सारगे यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आता या घटनेचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.